G.U.R.L.S. Framework, सुंदर हस्ताक्षरासाठी 5 सुवर्ण नियम. सुंदर हस्ताक्षर हे केवळ कला नाही, ती एक सवय आहे. या व्हिडिओत तुम्ही जाणून घ्याल G.U.R.L.S. Framework म्हणजेच good, unique, readable, legible, speedable हे 5 निकष जे तुमचं हँडरायटिंग ट्रान्सफॉर्मेशन घडवतील. 1. प्रस्तावना. सुंदर हस्ताक्षराचं रहस्य. सुंदर हस्ताक्षर हे तुमच्या मनाच्या शिस्तीचं प्रतिबिंब असतं. आज आपण शिकणार आहोत एक खास फ्रेमवर्क G.U.R.L.S. 2. G.U.R.L.S म्हणजे काय? या फ्रेमवर्कचा अर्थ good, unique, readable, legible, speedable हे 5 घटक मिळून तयार करतात एक परिपूर्ण हस्ताक्षर. 3. जी म्हणजे गुड, नीटसपणा म्हणजे पाया. गुड म्हणजे रायटिंग नीट असणं, रेषा सरळ, अक्षरं संतुलित आणि मार्जिन्स स्पष्ट असाव्यात. 4. गुड हँडरायटिंगचे गुण. जे हँडरायटिंगमध्ये क्लॅरिटी, बॅलन्स आणि कन्सिस्टन्सी ठेवतात त्यांची पहिली छाप नेहमी पॉझिटिव्ह असते. 5. यू म्हणजे युनिक, स्वतःची स्टाईल. युनिक म्हणजे तुमचं सिग्नेचर स्टाईल असणं, दुसऱ्यांचं कॉपी नाही तर स्वतःची ओळख असलेलं अक्षर. 6. युनिकनेस कशी आणावी? एकाच प्रकारे प्रत्येक वेळा अक्षर लिहा. कन्सिस्टन्सीनेच युनिकनेस येते. 7. आर म्हणजे रीडेबल, दुसऱ्यांना वाचता येईल असं लिहा. रीडेबल म्हणजे तुमचं रायटिंग दुसऱ्याला सहज वाचता येईल असं असणं. 8. रीडेबिलिटी वाढवण्याचे उपाय. स्पेसिंग, प्रॉपर स्लांट आणि अलाइनमेंट यामुळे रीडेबिलिटी वाढते. 9. एल म्हणजे लेजेबल, स्पष्ट आणि स्वच्छ. रीडेबल आणि लेजिबल यात फरक आहे. रीडेबल म्हणजे समजण्यासारखं, लेजिबल म्हणजे क्रिस्टल क्लिअर. 10. लेजिबिलिटी सुधारण्याचे सराव. दररोज 10 मिनिटे स्लो रायटिंग करा. स्ट्रोक डिरेक्शन आणि साईज कायम समान ठेवा. 11. एस म्हणजे स्पीडेबल, वेग आणि नीटपणा दोन्ही. स्पीडेबल म्हणजे फास्ट पण क्लिअर. एक्झाममध्ये वेळ वाचवायचा पण अक्षरं सुंदर ठेवायची. 12. स्पीड कंट्रोल सराव. प्रथम स्लो रायटिंग, नंतर मीडियम, मग स्पीड रायटिंग. हळूहळू मसल मेमरी तयार होते. 13. G.U.R.L.S. Balance. सुंदर हस्ताक्षर म्हणजे या पाची गुणांचं संतुलन: नीटसपणा, स्वतःची शैली, स्पष्टता आणि योग्य वेग. 14. Practical demo, before and after. पहा G.U.R.L.S. वापरून आधी आणि नंतरचं हँडरायटिंग किती बदलते. 15. Common mistakes. घाईत लिहिणे, मार्जिन्स न ठेवणे आणि अनइक्वल स्पेसिंग हे सर्व नीटसपणा बिघडवतात. 16. Practice routine. दररोज 15 मिनिटांचा G.U.R.L.S. Practice time ठेवा. प्रत्येक घटकाचा स्वतंत्र सराव करा.
17. टूल्स आणि माइंडसेट. पेन, पेपर, पोश्चर आणि मनशांती हे चौघे मिळून हँडरायटिंग परफेक्ट करतात. 18. Confidence in writing. नीट लिहिणे म्हणजे आत्मविश्वास दाखवणे. प्रत्येक स्ट्रोकमध्ये विश्वास असावा. 19. Self evaluation. आठवड्याला स्वतःचं रायटिंग बघा, कम्पेअर करा आणि सुधारणा नोट करा. 20. निष्कर्ष. तुमच्या अक्षरात तुमचं व्यक्तिमत्व. G.U.R.L.S. म्हणजे केवळ नियम नाहीत, ती तुमच्या मनाची दिशा आहेत. सुंदर लिहा, सुंदर विचार करा.